तर मालवणमधील राजकोट किल्ला दुर्घटनेला अवघे काहीच दिवस उलटले असताना आता रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर परिसरात असणाऱ्या शिवछत्रपतींच्या पुतळ्यासमोर उभारण्यात आलेल्या मावळ्यांच्या पुतळ्यांचे विटंबन झाले आहे. आणि ही घटना माजी खासदार निलेश राणे यांनी ट्विट करत याबाबतचे फोटो देखील ट्विट करत हिंदू बांधवांना एकत्र जमण्याचं आवाहन त्यांनी ट्विटच्या माध्यमातून केलंय. तरी सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथील साकारण्यात आलेल्या शिवसृष्टीतील मावळ्यांच्या पुतळ्यांची मोडतोड झाली आहे. काही मावळ्यांचे हात उखडले गेले आहेत तर वाद्यपींच्या मूर्तींची सुद्धा तोडफोड झाली आहे. दोन वर्षापूर्वी ही शिवसृष्टी साकारण्यात आली होती. सोमवारी सकाळी म्हणजेच आज सकाळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या धारकऱ्यांनी या पुतळ्याची अवस्था पोलीस आणि नगर परिषदेला कळवण्यात आल्यानंतर या पुतळ्यांवरती कागदाचं आवरण घालण्यात आले. तरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे जाणाऱ्या पायऱ्यांना गेट आणि कुलूप असल्याने तिथे कुणालाही पोचता आलं नाही. मात्र यामुळे रत्नागिरीतील शिवप्रेमी दुखावले गेले आहेत. भर शहरात ही कृती घडत असताना पोलीस यंत्रणा नेमकी कुठे होती असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तरी या प्रकरणी एकाला आता पकडण्यात आल्याचं समजतंय.